अमरावती महानगरपालिकेचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आढावा. विविध उपक्रमांचे चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते उद्घाटन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाची ठाम बांधिलकी पुन्हा अधोरेखित करत महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दुपारी चार वाजता अमरावती महानगरपालिकेचा आढावा घेतला. या बैठकीत खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय खोडके, आमदार रवी राणा, आमदार सुलभाताई खोडके, आमदार राजेश वानखेडे, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, अधिकारी वर्ग उपस्थित होते. त्यानंतर पालकमंत्री महोदयांनी महापालिका आयुक्त, विभाग प्रमुख व अधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा केली. अमरावती शहरातील नागरिकांना अधिक सुलभ सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अमरावती महानगरपालिकेतर्फे विविध नवनवीन उपक्रम हाती घेण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, ई गव्हर्नन्स उपक्रम, केंद्रीकृत नागरिक डॅशबोर्ड, ब्लॉकचेनचा वापर, कामगार प्रमाणपत्रासाठी वेब पोर्टल, महापालिका संदेशिनी न्यूज पोर्टल, अमरावती शहर कुल रूफ नियमावली दोन हजार पंचवीस यांचे उद्घाटन करण्यात आले. शहरी आरोग्य वेलनेस केंद्र, कहेकशा कॉलनी, अमरावती यांचे लोकार्पण पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.